श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1528व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण दशमी, सोमवार दिनांक 1 जुलै 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 146, दिनांक 28/3/1992. परमपूज्य महाराजांनी जानेवारी 1992 मधील मुंबई वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज भाग 2. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज करताना पुढे म्हणतात, ही सर्व मंडळी पोलीस खात्यातली होती. या लोकांच्या अगदी उलट एक मिलिटरीमधील एक व्यक्ती दर्शनाला येत असे. त्यांचं नाव म्हणजे आपले ब्रिगेडियर सरदारजी होते. ती व्यक्ती फार श्रेष्ठ होती, व्यवहारात एकदम चोख होती. सध्या ते डेहराडूनला ड्युटीवर आहेत. त्यांनी मध्यंतरी आठवणीने मला मध पाठवला होता. तो मध पोचला की नाही म्हणून त्यांनी तिकडून चौकशी केली. प्रभाकरनेच फोन उचलला होता. मी त्यांची चेष्टा करण्यासाठी प्रभाकरला विचारायला सांगितले, तुमचा मध खाल्ल्यावर मी अतिरेकी बनणार नाही ना? त्याने तिकडून ते हसण्यावर नेऊन हे काय विचारतोस म्हणून सोडून दिले. त्यांना या गोष्टीचा काही राग आला नाही. एकदा याच सरदारजींच्या बरोबर त्यांचे साहेब लेफ्टनंट जनरल व्यक्ती दर्शनाला आली. इथे आल्यावर त्यांनी टोपी काढली व खाली बसले. ती व्यक्ती मारवाडी समाजाची होती व त्यांच्या डोक्यावर शेंडी होती. एक तास ते समोर बसले होते. त्यांना या भेटीचा खूप आनंद झाला होता. अखेरीस निघताना त्या मारवाडी लेफ्टनंट जनरलने सांगितले, महाराज, जेव्हा लढाई सुरू होईल तेव्हा आमच्या बाजूने उभे राहा. हे सर्व घडण्यामागे ती शक्ती कारण आहे. ही परंपरा शिवापासून सुरू झाली आहे व अनंत काळ पुढेही चालू राहणार आहे. तुम्ही सदैव तिची आठवण ठेवा, तिचा मान ठेवा, सेवा करा. आमच्या येथे दर्शनाला अनेक लोक येत असतात. काही मंडळी त्यात खूप हुशार असतात, काहीही बोलतात, प्रश्न विचारतात. असे झाले की आम्ही लगेच प्रत्येकाला प्रत्येकाची जागा दाखवून देतो. काही ठिकाणी गुरु शिष्यांना मोठे करतात, त्यामुळे ते भक्त अकारण उंच चढतात व त्यांचे डोके आपटते.
मना सज्जना भक्तिपंथेची जावे. काहीच जमले नाही तर भक्तिपंथाला जा व कार्य करा असे सांगितलेच आहे. श्री रामकृष्ण परमहंसांनी सर्व धर्माचा अभ्यास निरनिराळ्या गुरूंच्याकडे जाऊन केला होता. सर्वात मी आहे व सर्व धर्मातही मीच आहे हे दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. ते एका तोतापुरी नावाच्या गुरूंकडे जात असत. तंत्रमार्गाची त्यांनी उपासना केली होती. या मार्गात ती करावीच लागते. विवेकानंद ही व्यक्ती श्रेष्ठ तर होतीच, शिवाय आचारसंपन्न होती. टेंबे स्वामींचा दर्जा अतिउच्च होता. श्री गजानन महाराज, अक्कलकोट स्वामी, साईबाबा हे सर्व त्याच दर्जाचे होते. हल्ली अक्कलकोटच्या स्वामींना दत्ताचा अवतार त्यांचे भक्त मानतात. त्यांचे भक्त सध्या खूप दिसतात. स्वामींनी जाताना भक्तांना सांगितले की जेव्हा भागवत धर्माला आग लागेल, म्हणजेच रासाला जाईल, तेव्हा मी परत येईन. तुम्ही सगळ्यांनी श्रद्धा ठेवा. श्रद्धेतून अनुभव येतात, पण श्रद्धा ही त्यासाठी संशयविरहित पाहिजे. मनुष्य जन्मात कुठेतरी संशय हा राहतोच. निसंशय श्रद्धा कधी घडत नाही. संशय धरुनी मानसी गुरु काय देतील म्हणसी. नामधारकाला सिद्धाने गुरुचरित्रात हेच सांगितले आहे. आम्हाला मात्र आमच्या गुरूंबद्दल कधीही संशय आलेला नाही. शिष्य जर अहंकारी नसेल तर संशयही नाही समजावे. तुम्ही तुमचे पेपर तपासून पहा. मनुष्याला संपत्ती, ज्ञान, शिक्षणाचा अहंकार असतो. काही लोकांना त्यांच्या अज्ञानाचाही अभिमान, अहंकार असतो. लोखंडालाही त्याला लागणाऱ्या गंजाचा अभिमान असतो. गंज हा लोखंडाला नेहमी लागतोच. त्याने आम्हाला शिष्य करून घेतले आहे व तुम्हाला शिष्य व्हायचे आहे, हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. अहंकार हा संगतीने जातो. घासलेट लावल्यानेच लोखंडाचा गंज निघतो. संगत म्हणजे सहवास. सहवास म्हणजे नुसते जवळ येणे, तेही अजिबात त्रास न देता. त्याचप्रमाणे दर्शन म्हणजे नुसते पाहणे. त्यांनी आपल्याकडे डोळे भरून पाहिले की संपलं. परंतु त्याचा अर्थ न्याहाळीत बसणं असा होत नाही. आम्ही प्रत्येकाकडे पाहत असतो. तसे रागावल्यावर पाहतो ते वेगळे. क्वचितच मी लोकांवर रागावतो. शेंगा फोडल्यावर आतले दाणे दिसतात, परंतु त्यावेळी शेंगा फोडताना आवाज हा होणारच.
श्री रामदास स्वामी ही खूप मोठी व्यक्ती होऊन गेली आहे. त्यांना सर्व गोष्टी शक्य होत्या. श्रीधर स्वामी ही श्रेष्ठ व्यक्ती होती. ते दत्त उपासक होते. श्री गोंदवलेकर महाराजांचे गुरु तुकाई महाराज होते. तुकाई महाराज हे अवलिया पुरुष होते. नित्यानंद स्वामी ही अवलिया पुरुष होते. एक कुटुंब अरण्यातून प्रवास करीत चालले असताना ते एका केळीच्या पानावर झोपले होते. एकदम लहान मुलाच्या रूपात अवस्थेमध्ये तेव्हा होते. त्यांना त्या कुटुंबाने मुलगा म्हणून सांभाळले. मोठे झाल्यावर त्यांनी या कुटुंबाला तुमचा मी मुलगा नसून गुरु आहे म्हणून सांगितले. व्यक्ती मोठीच होती, यात शंका नाही. श्री गजानन महाराज तसेच श्री साईबाबा हेही अवलियाच होते. श्री गजानन महाराज व टेंबेस्वामी महाराज हे समकालीन होते. श्री साईबाबा परंपरेतील नव्हते तरी योग्यता होती. त्यांच्या दर्शनाने नक्कीच फायदा आहे. श्री अक्कलकोट स्वामी हेही श्रेष्ठ होते. त्यांची नुसती जपा साधना आहे. श्री टेंबेस्वामी महाराज कोणाच्याही स्वप्नात येणार नाहीत. ते आमच्याही स्वप्नात येत नाहीत, तर तुमच्या स्वप्नात कसे येतील? अतिशय अडचणीतून ती व्यक्ती मोठी झाली आहे. ही सर्व मंडळी प्रातस्मरणीय आहेत. हे स्वप्नात येणार नाहीत, दीक्षा देणार नाहीत. एखाद्याला अनुभव आला असेल तर ठाऊक नाही. खडा नेहमी तांदळात सापडतो पण साखरेत सापडत नाही, तसेच हे आहे. अगदीच एखाद्यावर कृपा झाली तर ते दर्शन देऊ शकतात. श्री गुळवणी महाराजांनाही पुन्हा दर्शनाला येऊ नको म्हटले तर इतरांना काय दर्शन देणार? श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.